श्री स्वामी समर्थ. नमस्कार कुंभ राशीच्या जातकांनो, सप्टेंबर महिना सुरू झाला आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या 4 दिवसात म्हणजे 2, 3, 4 आणि 5 तारखेला तुमच्या आठवड्यात एक असा चमत्कारिक आणि अविश्वसनीय बदल घडणार आहे ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. हे 4 दिवस तुमच्यासाठी केवळ सुवर्णसंधीच नाही तर तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठी आणि नाट्यमय कलाटणी ठरणार आहेत. तुम्ही स्वतःच खूप विचारी, स्वतंत्र आणि दूरदृष्टीचे आहात. तुमचा स्वभावच इतका वेगळा आहे की तुम्ही नेहमीच इतरांपेक्षा एक पाऊल पुढे असता. पण कधीकधी या स्वभावामुळे तुम्हाला एकटेपणा जाणवतो. पण असं तुम्हाला वाटतं तुमचा वैज्ञानिक दृष्टिकोन, तुमची इतरांसाठी काहीतरी करण्याची तळमळ आणि तुमचा कल्पक स्वभाव नेहमीच तुम्हाला इतरांपेक्षा वेगळा ठरवतो. पण आता त्याच गुणामुळे तुमचं नशीब तुम्हाला साथ देणार आहे. मंडळी, तुमचा हा वेगळा आणि दूरदृष्टीचा स्वभावच तुमच्या यशाचा मार्ग खुला करणार आहे. तुम्ही जे काही नवीन करण्याचा प्रयत्न करत आहात त्याला आता नशिबाची साथ मिळेल. तुमच्यातील स्वतंत्र वृत्ती तुम्हाला योग्य निर्णय घेण्यास मदत करेल आणि तुम्ही घेतलेले निर्णय तुम्हाला यशाच्या शिखरावर घेऊन जातील. तुमच्या आयुष्यात अनेक दिवसापासून सुरू असलेल्या समस्या, अडथळे आता अचानक दूर होतील. नशिबाचा गुप्त दरवाजा तुमच्यासाठी उघडणार आहे आणि तुमच्या नशिबात 5 अशा घटना घडणार आहेत ज्या घटना म्हणजे घडणार आणि घडणारच. तुमच्या स्वभावातील या सकारात्मक गुणामुळेच हे सर्व चमत्कार तुमच्यासाठी शक्य होणार आहेत. या 4 दिवसात तुमच्यासोबत नेमकं काय घडणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत मात्र नक्की बघा. कुंभ राशीच्या जातकांनो, आता पाहूया तुमच्या आयुष्यातील पहिली सर्वात मोठी भावनिक घटना. जसं की तुमच्या खांद्यावर अनेक वर्षापासून एक जड ओझं असल्यासारखं तुम्हाला वाटत असेल. मनाच्या आत एका कोपऱ्यात एक अशी इच्छा होती जी तुम्ही अनेक कारणामुळे कधीही पूर्ण करू शकला नाही असं समजून दडपून ती टाकली होती. तुमच्या स्वप्नाच्या आणि तुमच्या इच्छेच्या मध्ये नेहमी पैशाची अडचण, कुटुंबाचा विरोध किंवा नशिबाची साथ नसणे असे अनेक भिंती उभ्या होत्या. प्रत्येक वेळी तुम्ही प्रयत्न केला पण निराशा तुमच्या वाटेला येत होती. तुमच्या याच वेदना, तळमळ तुम्ही तुमच्या आतमध्ये जपून ठेवली होती. पण आता या निराशा वेदनेच्या अंधारात अचानक एका प्रकाशाचा किरण येणार आहे. तुमच्या डोळ्यात पाणी आणणारी अशी बातमी दिसेल की तुम्ही अनेक रात्री ज्या गोष्टीसाठी प्रार्थना केली होती, त्या स्वप्नासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत घेतली होती, ते स्वप्न आता प्रत्यक्षात उतरणार आहे. तुमच्या आवडत्या कंपनीतून आलेले ते फोन कॉल्स जो तुमच्या आयुष्याची संपूर्ण दिशा बदलून टाकेल, किंवा तुमच्या लग्नाला अचानक हिरवा कंदील मिळेल आणि ज्या नात्याला तुम्ही सोडून दिलं होतं तेच नातं तुमच्यासमोर पुन्हा उजळेल, किंवा तुम्ही ज्या शिक्षणाची अनेक वर्षापासून वाट पाहत होता त्यासाठी परदेशी जाण्याची तुम्हाला संधीही मिळेल.
जी तुम्हाला जगाच्या दुसऱ्या टोकापर्यंत घेऊन जाईल. हे इतकं सगळं अनपेक्षितपणे आणि नाट्यमय पद्धतीने घडेल की तुम्हालाही क्षणभर याचा विश्वास बसणार नाही. हे फक्त नशीबच नाही मित्रांनो, तर हे तुमच्या लढ्याचा, तुमच्या श्रद्धेचा आणि तुमच्या मेहनतीचा विजय असणार आहे. या अविस्मरणीय आणि चमत्कारी क्षणासाठी तयार राहा, कारण हे तुमच्या आयुष्याला एक नवीन, सुंदर, अर्थपूर्ण कलाटणी देणार आहेत. कुंभ राशीच्या जातकांनो, आता पाहूया तुमच्या आयुष्यातील दुसरी नाट्यमय आणि भावनिक घटना. जसे की गेल्या अनेक वर्षापासून तुमच्या खांद्यावर कुंभ राशीच्या जातकांनो, आता पाहणार आहोत आपण दुसरी घटना. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत खूप दुःख सहन केले, खूप कष्ट घेतलेत, पण तुमच्या नशिबी नेहमीच निराशा आली आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबावर दुःखाची, चिंतेची आणि तणावाची काळी सावली पडली होती. तुमच्यातील स्वतंत्र आणि विचारी स्वभावामुळेच तुम्ही अनेकदा कुटुंबापासून दुरावले सुद्धा आहात. घरात शांतता होती, पण त्या शांततेमागं खूप मोठे वाद, न बोललेली वेदना सुद्धा दडलेली होती. एखाद्या जवळच्या व्यक्तीच्या आरोग्याची चिंता तुम्हाला आतून पोखरत होती, तर कुठे केवळ हतबलतेने तुम्ही सर्व ते पाहत होतात. पण आता ही वेदनेची रात्र संपणार आहे आणि सुखाची पहाट उजळणार आहे. तुम्ही ज्या क्षणासाठी आतुरतेने वाट पाहत होता तीच बातमी आता तुमच्या कानावर पडणार आहे. ती बातमी ऐकता तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू शकतील. तुमच्या सर्व वेदना एका क्षणात विरून जातील. तुम्ही अनेक दिवसापासून तुमच्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नाची चिंता करत असाल किंवा समाजाने अनेकदा तुम्हाला टोमणेही मारले असतील, पण आता तुम्ही विचारही केला नसेल अशा प्रकारे अचानक कुणीतरी तुमच्या दारी येईल आणि तुमच्या मुला-मुलीसाठी एक असं स्थळ घेऊन येईल जे तुम्ही अनेक वर्षापासून शोधत होतात. अचानक फोनवर एखादी अनोळखी व्यक्तीचं बोलणं होईल आणि तुमच्या मुला-मुलीसाठी योग्य जोडीदारही मिळेल. तो फक्त साथीदारच नाही तर त्याचा सर्वात चांगला मित्रही बनेल. मित्रांनो, तुमच्या घरात वर्षानुवर्ष सुरू असलेली शांतता आता तुटणार आहे. दुरावलेली नाती पुन्हा जुळणार आहेत आणि एका क्षणात सर्व वाद विसरून सगळे एकत्र येणार आहेत. घरात हसण्याचा आणि बोलण्याचा आवाज पुन्हा एकदा ऐकायला मिळेल. तुम्ही खूप दिवसापासून देवाला प्रार्थना करत होता की तुमच्या कुटुंबातील एखाद्या आजारी व्यक्तीचा आजार लवकर बरा हो. मित्रांनो, देवाने तुमची प्रार्थना आता ऐकली आहे. त्या आजारी व्यक्तीच्या तब्येतीत अचानक आणि आश्चर्यकारक सुधारणा होऊ लागतील, जी डॉक्टरांनाही थक्क करेल. डॉक्टर म्हणतील, हा एक चमत्कार आहे. ही आनंदाची बातमी तुमच्या संपूर्ण कुटुंबाला एक नवीन ऊर्जा देणारी आहे. तुम्ही ज्या क्षणासाठी देवाकडे प्रार्थना करत होतात तोच क्षण आता तुमच्या दारात उभा आहे. तुमच्या कुटुंबात एक अनपेक्षित आणि अविस्मरणीय आनंद येणार आहे, जो तुमच्या आयुष्यात एक नवीन अध्याय सुरू करेल. हे नाट्यमय बदल तुमच्या कुटुंबाला एकत्र आणतील आणि पुन्हा एकदा घरात हास्य फुलेल.
कुंभ राशीच्या जातकांनो, आता बघूया तुमची तिसरी घटना. गेल्या काही वर्षापासून तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही एका चक्रव्यूहात अडकलेत. तुमच्या स्वतंत्र कल्पक विचारामुळे तुम्ही सरकारी कामामध्ये किंवा जुन्या व्यवस्थेच्या नियमामध्ये अनेकदा अडकून पडलात. तुम्ही कितीही प्रयत्न केले, कितीही दारं ठोठावली तरी तुमचे रस्ते बंद झाले होते. सरकारी कार्यालयात तुमची फाईल धूळ खात पडली होती. कोर्ट कचेऱ्यामध्ये तुमच्या केसचा निकाल लागत नव्हता आणि तुमच्या व्यवसायातील मोठी डील पूर्णही होत नव्हती. अनेक गोष्टीत नुसते अडथळे येत होते आणि तुम्ही निराश होत होतात. मित्रांनो, तुमच्या मनामध्ये एकच प्रश्न होता की हे संकट कधी संपणार आहेत? पण आता या सर्व अडथळ्याचा, निराशेचा शेवट होणार आहे. अचानक तुमच्या आयुष्यात अशी एक संधी येईल ज्यामुळे तुमच्या मार्गातील सर्व भिंती एका क्षणात कोसळतील. तुम्ही विचारही केला नसेल अशा प्रकारची तुमची जुनी कामे मार्गी लागतील. तुमची कोर्टातील केस तुमच्या बाजूने लागेल आणि तुम्हाला न्याय मिळेल. ज्या फाईलसाठी तुम्ही वर्षानुवर्षे सरकारी कार्यालयाच्या चकरा मारत होतात ती फाईल अचानक पुढे सरकेल आणि तुमचे काम पूर्ण होईल. मंडळी, तुमच्या व्यवसायात एका क्षणात एक मोठी डील किंवा फायदा होऊ शकतो जी तुम्हाला तुमच्या यशाच्या शिखरावर घेऊन जाणारी असेल. तुम्ही ज्या गोष्टीसाठी अनेक वर्षापासून झगडत होता त्यासाठी तुम्ही दिवसरात्र मेहनत केली होती, आता एका क्षणात ती पूर्ण होणार आहे. हे सर्व बदल इतके जलद आणि अनपेक्षित घडतील की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. नशिबाने तुमच्यासाठी हा मार्ग मोकळा केला आहे. आता फक्त पुढे चालत जाण्याची तयारी ठेवा आणि तुमच्या या कष्टाचे फळ घेण्यासाठी तुम्ही तयार आहात. मित्रांनो, कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यातील आता चौथी घटना बघूया जी अनपेक्षित असेल आणि सर्वात मोठी, जसे म्हणजे की शनिदेवाची गुप्त अशी कृपा तुमच्यावरती होणार आहे. तुम्ही गेली अनेक वर्ष आर्थिक संघर्षातून जात होतात. किती मेहनत केली तरी तुमच्या हातातून पैसा पाण्यासारखा निसटून जात होता. तुमच्या कल्पक योजनांना केवळ पैशाच्या अभावामुळेच मूर्तरूप देताही येत नव्हतं आणि हे दुःख तुम्ही कोणालाही बोलून दाखवले नव्हते. तुमच्या विचाराची खोली, तुमच्या मेहनतीचे योग्य फळ मिळत नसल्यामुळे तुम्ही आतून निराश झाला होतात. पण आता तुमच्या या संघर्षाचा अंत होणार आहे. तुमच्या धैर्यामुळे, तुमच्या प्रामाणिकपणामुळे आणि तुमच्या अथांग मेहनतीमुळे शनिदेवाची गुप्त अशी कृपा तुमच्यावरती होणार आहे. मित्रांनो, तुम्ही विचारही केला नसेल अशा मार्गाने तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो, जो तुमच्या सर्व आर्थिक समस्या एका क्षणात दूर करेल. तुम्ही ज्या व्यक्तीकडून पैसा परत मिळवण्याची आशा सोडली होती त्याच व्यक्तीचा अचानक फोन येईल आणि तुमच्या अडकलेल्या पैशाचा मार्ग मोकळा होईल. किंवा एखादी जुन्या अनोळखी पॉलिसीमध्ये किंवा शेअर्समध्ये तुम्ही जी गुंतवणूक केली होती त्यातून तुम्हाला खूप मोठा नफाही मिळू शकतो. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या एका कल्पक आणि दूरदृष्टीच्या योजनेला अनेक दरवाज्यातून नकार मिळाला होता, पण आता नाही. अचानक तुम्हाला एक अशी मोठी व्यक्ती भेटेल जी तुमच्या विचाराची किंमत ओळखेल आणि तुमच्या व्यवसायात, प्रोजेक्टमध्ये मोठी गुंतवणूक करू शकते. ही घटना तुमच्या आयुष्यात एका नवीन दिशासारखी असेल, जिथे तुमचे आर्थिक प्रश्न कायमस्वरूपी सोडतील.
मित्रांनो, ही घटना केवळ आर्थिक लाभच देणार नाही, तर तुमच्या कष्टाची, प्रामाणिकपणाची पावतीसुद्धा देणार आहे. तुमच्यावर झालेली ही कृपा तुमच्या आयुष्यात आर्थिक धैर्य, समृद्धीचा एक नवीन पहाट घेऊन येणार आहे. त्यामुळे तुमच्या या कल्पकतेला मिळालेली दैवी पाठिंबेला नक्की तयार राहा. मित्रांनो, आता तुमच्या आयुष्यातील पाचवी आणि सर्वात शेवटची, सर्वात महत्त्वाची घटना बघूया. कुंभ राशीच्या जातकांनो, कधी कधी तुमच्या मनात अशी शून्यता येत असेल की तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, पण तरी तुम्हाला यश मिळत नव्हते. अनेक वेळी नशीबच तुमच्यासमोर सोबत नव्हतं. तुमच्या मनात अनेकदा असाही विचार आला आहे, माझ्या नशीबच असं का आहे, माझ्या स्वप्नांना पंख कधी मिळणार आहेत? पण आता या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तुमच्या आयुष्यात एक असा मोठा अविस्मरणीय क्षण येणार आहे जो तुमचं संपूर्ण जीवनच एका क्षणात बदलून टाकेल. तुम्ही एका क्षणासाठी थांबून विचार कराल, तुम्ही कुणाला तरी भेटताय आणि ती व्यक्ती तुमच्या आयुष्याचा मार्गच बदलेल. तुम्ही एका अचानक अशा एखाद्या मोठ्या उद्योगाशी, राजकीय नेत्याशी किंवा तुमच्या क्षेत्रातील एका मोठ्या व्यक्तीशी बोलाल आणि तीच व्यक्ती मित्रांनो तुमच्या डोळ्यातील ती चमक, तुमची ती वेगळी विचारसरणी आणि तुमच्या विचारामधली ती अथंगता ओळखेल. तीच व्यक्ती तुम्हाला फक्त नोकरी आणि संधी देणारच नाही, तर ती तुमच्या आयुष्याचा सारथी बनून तुम्हाला एका अशा मार्गावर घेऊन जाईल जिथे तुम्ही कधी स्वप्नातही विचार केलेला नव्हता. कुंभ राशीच्या जातकांनो, ही संधी तुमच्या करिअरला एक नवीन आणि अभूतपूर्व उंचीवर घेऊन जाणारी आहे. किंवा तुम्हाला एखादी दैवी अनुभवसुद्धा येऊ शकतो जो तुम्हाला आयुष्याचा खरा अर्थ समजून सांगेल. तुमच्या मनात शांतता, समाधान मिळेल ज्याची तुम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होतात. हे सर्व अचानक घडेल जेव्हा तुमची याची कमीत कमी अपेक्षा कराल. आणि मित्रांनो, तुम्हाला हे सर्व तुमच्या गुप्त नशिबाच्या दरवाजातून घडेल. तुमच्या आयुष्याची खरी कहाणी आता सुरू होते. हा क्षण तुमच्या आयुष्यात एक असा यश नाही तर खरं समाधान, आनंद आणि शांतता घेऊन येणार आहे. या महत्त्वाच्या क्षणासाठी तुम्ही तयार राहा मित्रांनो. कुंभ राशीच्या जातकांनो, आतापर्यंत आपण तुमच्या आयुष्यात घडणाऱ्या 5 सर्वात मोठ्या आणि अविस्मरणीय घटना पाहिल्यात. या घटनेमुळे तुमचं नशीब पूर्णपणे बदलून जाणार आहे हे निश्चितच आहे. पण मित्रांनो, केवळ नशिबावर अवलंबून राहणे पुरेसं नसतं. जेव्हा नशीब तुम्हाला साथ देतं तेव्हा त्या मिळालेल्या संधीचा योग्य प्रकारे उपयोग करणंसुद्धा आवश्यक असतं. म्हणूनच या शुभ घटनाचा प्रभाव आणखी वाढवण्यासाठी आणि नशिबाची पूर्ण साथ मिळवण्यासाठी काही उपाय करणंसुद्धा आवश्यक असतं. का करायचे असतात हे उपाय? हे उपाय केवळ धार्मिक विधी नाहीत मित्रांनो, तर ते तुमच्या आणि तुमच्या नशिबाच्या प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या आजूबाजूला असलेली कोणतीही नकारात्मक ऊर्जा दूर होईल, ज्यामुळे येणाऱ्या चांगल्या संधीचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळेल. या उपायामुळे ग्रहाचे आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहतील आणि येणारे चांगले दिवस अधिक स्थिर आणि फलदायी होतील. त्यामुळे तुम्ही ज्यासाठी इतकी वर्ष प्रार्थना केली होती त्या दैविक कृपेचे स्वागत करण्यासाठी आणि ती कृपा तुमच्यावरती कायम ठेवण्यासाठी हे उपाय तुम्हाला नक्कीच मदत करतील. आणि या उपायामुळे तुमच्या आयुष्यात येणारे चांगले दिवस अधिक प्रभावी होतील आणि तुमच्या यशाचा मार्ग अधिक सोपा होईल.
तर आता पाहूया या 5 दिवस तुमच्यासाठी अधिक शुभ बनवणारे उपाय. जसं की शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी कुंभ राशीच्या जातकांनो, तुमचा स्वामी ग्रह शनिदेव आहे आणि तुमच्या आयुष्यातील संघर्ष अडथळ्यासाठी शनिदेवाला नेहमी जबाबदार धरले जाते. पण आता तेच शनिदेव तुमच्या कष्टाचे आणि धैर्याचे फळ देणार आहेत. काय करायचं तर दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शक्य असल्यास गरजू किंवा गरीब लोकांना काळे कपडे, काळे तीळ आणि तेल दान करायचं आहे. हे का महत्त्वाचं आहे तर शनिदेव हे न्याय आणि कर्माचे ग्रह आहेत. मित्रांनो, हा उपाय केल्याने तुमच्या गेल्या अनेक वर्षाच्या संघर्षाचे फळ तुम्हाला मिळेल आणि नशिबाने तुमच्यासाठी तयार केलेला मार्ग अधिक मोकळा होऊन स्पष्ट तुम्हाला दिसू लागेल. मित्रांनो, नंबर 2 म्हणजे गुरुग्रहाची कृपा मिळवण्यासाठी उपाय. गुरुग्रह हा धन, ज्ञान आणि समृद्धीचा कारक असतो. तुमच्या आयुष्यात येणाऱ्या आर्थिक लाभासाठी गुरुग्रहाचा आशीर्वाद असणे आवश्यकच असतं. काय करायचंय तर दर गुरुवारी कपाळावर केशरचा किंवा हळदीचा टिळा लावायचा आणि शक्य असल्यास तुमच्या गुरुजनाचा किंवा मोठ्यांचा आदर करायचा. त्याच्यासाठी काहीतरी गोड पदार्थ घेऊन जायचे. मित्रांनो, हे का महत्त्वाचं आहे किंवा हा उपाय केल्याने तुमच्यामध्ये सकारात्मक ऊर्जा संचारेल आणि तुमच्या ज्ञानाला योग्य दिशा मिळेल. गुरुग्रहाची कृपा तुमच्यावरती असेल तर तुमच्या सर्व आर्थिक योजना यशस्वी होतील. त्यासोबतच मित्रांनो, अचानक लाभासाठी उपाय, जसं की तुमच्या राशीच्या स्वभावाप्रमाणे तुम्हाला अचानक मोठ्या संधी मिळतात. या संधीचा पूर्ण फायदा घेण्यासाठी आणि त्या तुमच्या आयुष्यात स्थिर ठेवण्यासाठी हा उपाय अधिक महत्त्वाचा आहे. काय करायचं तर दररोज सकाळी पक्ष्यांना, विशेषतः कावळ्यांना धान्य किंवा पाणी ठेवा. त्यामुळे तुमच्या नशिबातील अनेक अचानक येणाऱ्या संधी अधिक शुभ आणि फलदायी ठरतील. तुमच्या मार्गात असलेले सर्व अडथळे दूर होतील आणि तुमच्या आयुष्यात येणारे अनपेक्षित बदल तुमच्यासाठी एक फक्त चांगलेच सिद्ध होतील. मंडळी, तुमच्या अंतर्मनाची शांतता टिकवण्यासाठी काही उपाय पण सांगतोय. कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या राशीच्या स्वभावामुळे तुम्ही इतरांपेक्षा खूप वेगळा विचार करता, पण यामुळे कधीकधी तुम्हाला मानसिक तणाव जाणवतो. तुमच्या आत्म्याला शांतता देण्यासाठी हा उपाय अधिक आवश्यक आहे. रात्री झोपण्यापूर्वी एका भांड्यात पाणी घेऊन ते तुमच्या डोक्याजवळ ठेवा आणि सकाळी हे पाणी तुळशीच्या रोपाला अर्पण करा. का महत्त्वाचं आहे? कारण त्यामुळे तुमच्या मनातील नकारात्मक विचार दूर होतील आणि तुम्हाला मानसिक शांतता मिळेल. ही शांतता तुम्हाला तुमच्या आयुष्यात येणाऱ्या मोठ्या बदलांना सामोरे जाण्यासाठी मदत करेल. मित्रांनो, या सर्व उपायामुळे तुमच्यावर होणारी ग्रहांची कृपा अधिक प्रभावी होईल आणि तुमच्या आयुष्यात येणारे चांगले दिवस अधिक स्थिर आणि फलदायी बनतील. कुंभ राशीच्या जातकांनो, या व्हिडिओमध्ये आपण तुमच्यासाठी सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या 4 दिवसात घडणाऱ्या 5 महत्त्वपूर्ण आणि नाट्यमय घटना पाहिल्यात. तुमची अनेक दिवसापासून असलेली अपूर्ण इच्छा पूर्ण होईलच, त्यासोबत कुटुंबात आनंदाची बातमी येईल. तुमचे अडकलेले मार्ग मोकळे होतील आणि तुम्हाला अचानक धनलाभ होऊ शकतो आणि तुमच्या नशिबाचा गुप्त दरवाजा तुमच्यासाठी उघडेल.
हे जे सर्व बदल तुमच्या जीवनात केवळ आनंदच नाही तर एक नवीन दिशा, एक नवीन ऊर्जा आणि प्रचंड सकारात्मकता घेऊन येणार आहेत. हे बदल तुमच्या जीवनाला एक अविस्मरणीय कलाटणी देणारे आहेत. तुमच्या संघर्षाची ही यात्रा, ही रात्र संपणार आहे मित्रांनो, आणि तुमच्या मेहनतीचे आणि धैर्याचे फळ तुम्हाला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांसोबत शेअर करा आणि तुमच्या एका शेअरने इतरांना या चांगल्या दिवसाची माहिती मिळेल. आणि हो मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या नशिबाच्या या नव्या प्रवासाची सुरुवात करण्यासाठी आणि महादेवांचा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी राहण्यासाठी कमेंटमध्ये जय महाकाल असं नक्की लिहा. जो अशी कमेंट करेल ज्याला महादेवाचा आशीर्वाद सदैव त्याच्या पाठीशी राहील आणि तुमच्या आयुष्यात येणारे सर्व चांगले दिवस अधिक प्रभावी ठरतील. त्यासोबतच मित्रांनो, जे या चॅनलवरती नवीन आहेत, व्हिडिओ नवीन पाहतात, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. तुमच्या या नवीन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.